नमस्कार, आज आपण इथे भरलं कारलं बनवणार आहोत. कारलं म्हटलं की खूप जणांना वाटतं की कडू लागतं आणि हे कारलं खायला कुणालाच आवडत नाही. तर आज आपण इथे भरलं कारलं बनवणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने हे कारलं बनवलं तर नक्कीच आवडेल. अगदी खमंग असं हे भरलं कारलं तयार होतं. कारलं म्हटलं की किती काहीही केलं तरीही त्याचा कडवटपणा कमी होत नाही, पण आज आपण त्याचा कडवटपणा नक्कीच कमी करून छान असं खमंग असं भरलं कारलं बनवणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही भरलं कारलं नक्कीच करून बघा, सर्वांनाच आवडेल. तर इथे आपण आता पाव किलो कारली घेतलेली आहेत आणि ही कारली आपण कवळी घेतलेली आहेत. शक्यतो कारली कवळीच घ्यायची म्हणजे ते कडू लागत नाही. कारली जर जून असतील तर ती जास्त कडू असतात, लक्षात ठेवा. कवळीच कारली घ्यायची भरली कारली करायला. खूप छान खमंग अशी ही भरली कारली तयार होतात. तर इथे आपण आता कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यातील बिया काढून अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि आपण आतमध्ये थोडंसं मीठ भरलेलं आहे. तर एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीवर आपण मीठ भरून घेतलेली कारली छान वाफवून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली असेल तर अगदी 5 ते 10 मिनिटात ही कारली छान वाफवून होतात. ही कारली उकडून न घेता आपण वाफवून घेणार आहोत. खूप छान खमंग अशी ही कारली तयार होतात. नक्की अशी रेसिपी करून बघा. कारली वाफवून होतात तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला फ्राय पॅनमध्ये आपण छान शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर हे शेंगदाणे भाजताना अगदी थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. शेंगदाणे छान खमंग भाजले जातात. स्लो गॅसवर आपल्याला शेंगदाणे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडंसं अगदी तेल टाकलेलं आहे आणि तेलावर आपण थोडेसे हे शेंगदाणे छान परतवून घेणार आहोत. इथे तेलाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल, पण छान असे खमंग असे शेंगदाणे भाजले जातात. तर आता इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. आणि आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरलेला छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान लालसर रंगावर भाजून झालेला आहे. आता आपण कांद्यामध्ये एक वाटी आपण सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान स्लो गॅसवर आपल्याला कांदा खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे छान आपलं हे कांदा खोबरं भाजून झालेलं आहे आणि आता हे थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. इथे कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे आणि आता थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. इथे कांदा आणि खोबरं छान आपलं थंड झालेलं आहे आणि आता ते मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे.
कांदा खोबरं, त्याच्यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे, आलं, त्याच्यानंतर 3-4 लसूण पाकळ्या. इथे मी मोठ्या लसूण पाकळ्या म्हणून 3-4 लसूण पाकळीचा वापर केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर. आता इथे पाणी न टाकता आपण हे वाटण छान तयार करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून खोबरं छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि कारली छान वाफवून झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. कारली छान वाफवून झालेली आहेत. आता सुरीने पाहूया, छान कारलं शिजलेलं आहे, पाहू शकता वाफेवर. कारली अशी वाफवून घेतली म्हणजे त्याचा कडवटपणा पूर्णपणे कमी होतो. तर इथे आपलं हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. इथे पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता हे वाटण आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे वाटण छान आपण डिशमध्ये काढून झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता, आणि 1 चमचा आपण घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ. मसाले छान आपण मिक्स करून घेणार आहोत. खूप छान खमंग अशी ही भरली कारली तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे मसाले छान आपले मिक्स करून झालेले आहेत. तर जास्तच खटपट न करता अगदी झटपट तयार होणारं हे भरलं कारलं खूप छान चविष्ट असं हे तयार होतं. अगदी घरातल्या साहित्यामध्येच खूप छान भरली कारली तयार होतात. तर इथे आपण वाफवून घेतलेली कारल्यांमध्ये आपण जो मसाला छान तयार करून घेतलेला आहे तो भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कारली आहेत ती भरून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी खमंग असा हे भरीत तयार होतं. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली छान कारली भरून झालेली आहेत. उरलेला मसाला आपण छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये तेल फोडणीपुरते गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जो उरलेला मसाला तयार करून घेतलेला तो आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपला हा मसाला छान परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हिंगाचा वापर करणार आहोत. हिंगामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आपला हा मसाला छान परतवून झालेला आहे आणि आता आपण जी भरली कारली आहेत ती आपण ह्या मसाल्यावर छान ठेवून देणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपण छान ही भरली कारली मसाल्यावर छान आपण ठेवून देणार आहोत. तर इथे तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता. इथे मी अगदी 1 वाटी पाण्याचा वापर करणार आहे. हे तुम्ही भरलं कारलं अगदी सुकंसुद्धा करू शकता. तर इथे मला थोडासा रस्सा हवा आहे म्हणून मी 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर हा रस्सा भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर खूप छान लागतो. तर म्हणून मी इथे थोडंसं रस्सा भाजी बनवणार आहे. तर इथे आपण थोडंसं अगदी पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता स्लो गॅसवर आपल्याला छान 5 ते 10 मिनिटासाठी वाफ देणार आहोत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि 5-10 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत. खूप छान खमंग असं हे कारलं तयार होतं. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि छान असं आपलं हे भरलं कारलं तयार झालेलं आहे. नक्कीच ही रेसिपी करून बघा. तर इथे आपलं हे भरलं कारलं तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथे गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान खमंग असं हे भरलं कारलं तयार होतं.
तर नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.